अ, आज अ, प्रेरणा दिन अ, साजरा करण्याच्या निमित्ताने मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पडतेवाडी कुडाळ येथे आलेली आहे. तर माननीय विभागीय आयुक्त अ, कोकण विभाग यांच्या अ, मार्गदर्शनाखाली प्रेरणा दिन साजरा करण्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की अ, जे काही जिल्ह्यातील अधिकारी आहेत तर त्या अधिकाऱ्यांनी एकेका शाळेला जाऊन व्हिजिट देणे, तिथल्या विद्यार्थ्यांशी हितगुज करणे आणि एक शासकीय अधिकारी कसा असतो किंवा त्या मुलांना एक प्रेरणा देणे, त्यांच्याशी बोलणे, यासाठी अ, हा त्यांनी आम्हाला दिवस साजरा करायला सांगितला. तर आज जिल्ह्यातील अ, माझ्या सकट सर्व अधिकारी म्हणजे अ, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील अ, किंवा एस पी सर असतील किंवा इतरही सर्व प्रकारचे अधिकारी, अ, राजपत्रित अधिकारी सर्वजण आज वेगवेगळ्या शाळांमध्ये गेलेले आहेत, मुलांशी संवाद साधतायत, शाळेला भेटी देत आहेत. त्यानिमित्ताने एक प्रशासनाची आणि शाळांची काही गॅप असेल तर ती पण भरण्यास अ, भविष्यात मदत होईल. त्याचप्रमाणे दुसरा जो उपक्रम आहे सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने शाळा तेथे दाखले, हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आपण सुरू केलेला आहे. तर विद्यार्थ्यांना भविष्यात ज्यावेळेस ते महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेतात किंवा नोकरीसाठी अ, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दाखले लागतात, यामध्ये दोन महत्त्वाचे दाखले असतात, वय अधिवास दाखले अ, एक असतो आणि जातीचा दाखला एक असतो, जे जात अ, प्रवर्गात मोडतात त्यांना. तर अ, दाखले काढण्यासाठीची प्रक्रिया ही नंतर किचकट असते किंवा खूप अ, अ, हेलपाटे मारावे लागतात असं बोलतात. परंतु आता आम्ही असा ड्राईव्ह घेतला की शा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जितक्या शाळा आहेत, अ, पहिली ते दहा पहिली ते दहावीपर्यंतच्या अ, विद्यार्थी असणार तर त्यांना आम्ही स्वतःहून अ, दाखले देतोय असं आम्ही एक त्यांना आवाहन केलंय. त्यानिमित्ताने शिक्षण विभाग आणि महसूल विभाग या दोन विभागांचा आम्ही समन्वय साधलाय. तर शिक्षण विभागाने जबाबदारी घेतलेली आहे की ह्या मुलांचे अर्ज भरून देणे, अर्जासकट अ, सगळे जे काही त्यांना अ, दा- कागदपत्र लागतात, कागदपत्रांसहित अर्ज आम्हाला महसूल विभागाला सादर करत आहेत आणि महसूल विभागाकडून त्याची अ, पडताळणी होऊन विविध प्रकारचे जातीचे आणि वय अधिवासाचे दाखले हे एक ते दोन दिवसात आम्ही तात्काळ त्यांना देत आहोत. तर पूर्ण पंधरवड्यात अ, हा कार्यक्रम अ, आम्ही राबवत आहोत. या निमित्ताने आमचं टार्गेट ॲक्च्युली शंभर टक्के मुलं कव्हर करणे हे आहे. अ, फक्त काही तांत्रिक अडचणी आल्यास प्लस मायनस होईल, परंतु आम्ही शंभर टक्के हे पूर्ण करायचं अ, निश्चित केलेलं आहे.